जय महाराष्ट्र मित्रांनो आणि पालकांनो, तुमच्या पाल्याला किंवा तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला गणिताची भीती वाटते का? इंग्रजी वाचता येत नाही का? पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववीला गेले ती पण इंग्रजी वाचता येत नाही तुम्हाला, पाढे पाठांतर होत नाही, गणित सोडत येत नाही, गणितामध्ये खूप कंटाळा येतो, अतिशय कंटाळा येतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी, फक्त 10 सेकंद व्हिडिओ बघा. काय बघा मित्रांनो, तर आपल्या कैलास सर Maths या युट्यूब चॅनल तर्फे बघा मित्रांनो, लवकरच आपण फाउंडेशन बॅच घेऊन आलोय. या बॅच मध्ये बघा मित्रांनो, तुम्हाला गणितामधल्या म्हणजे मॅथमॅटिक्स मधल्या ज्या तुमच्या बेसिक कन्सेप्ट असणार आहे, गुणाकार, बेरीज, वजाबाकी, वर्ग वगैरे, क्यूब वगैरे सगळं तुम्हाला त्यामध्ये शिकवलं जाईल. आणि मोफत तुम्हाला त्याच बॅच मध्ये ऍडिशन मधून तुम्हाला इंग्लिश वाचन, इंग्रजी वाचन, त्याचे अर्थ शब्द तुम्हाला शिकवले जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, या बॅचचा सर्वांनी फायदा घ्या. लवकरच आपली बॅच लॉन्च होणार आहे. त्यापूर्वी कैलास सर Maths आणि आपल्या नेक्स्ट विजन या दोन्हीही युट्यूब चॅनलला व्हिजिट करा मित्रांनो. या दोन्ही युट्यूब चॅनलवरती तुम्हाला पूर्णपणे माहिती भेटून जाईल. आणि पालकांनो तयार राहा, जर तुमच्या पाल्याचा विकास करायचा असेल, त्याला जर इंग्रजी गणितामध्ये रस मिळत असेल तर लक्षात घ्या, या बॅचचा फायदा घ्या सर्वांनी. आणि कोण कोण सपोर्ट करते एकदा कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.